नव्या ठाणेदारांची कारवाई. आशी बुद्रुक येथील अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर आशी पोलिसांचा छापा. नगर अर्बन गैरव्यवहार प्रकरणी माजी अध्यक्ष अशोक कटारिया यांना अटक. अनेक दिवसापासून चौकशी सुरू. आयुष्यमान कार्ड काढण्यात नगर राज्यात पहिल्या स्थानावर. गेल्या 6 महिन्यात काढले 10 लाख कार्ड. मराठा आरक्षणावर शिवजयंतीला भूमिका जाहीर करू, आमदार बच्चू कडूंचे प्रतिपादन. ऊसाची पळवापळवी, प्रवरा व संगमनेरला ऊस न देण्याचे भानुदास मुरकुटेंचे आवाहन. अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयातील वकिलांचे काम बंद आंदोलन. अहमदनगरच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अपघातात आई वडिलांसह दोन भावांचा मृत्यू. ॲडव्होकेट सदावर्तेंची राज ठाकरेंवर टीका. नगरमध्ये मनसेने घेतली मनोविकार तज्ज्ञांची अपॉइंटमेंट. पाणी द्या मते घ्या, शेतकऱ्यांचा थेट मंत्री राधाकृष्ण विखेंशीच सौदा. पोलिसांना आरोपीकडून चिरडण्याचा प्रयत्न, जीवघेणा थरार.